मैत्रिणीशी बोलत असल्याच्या कारणातून अल्पवयीन मुलाच्या शंभर फूट खोल खणीत ढकलून खून. संशयित अल्पवयीन मुलगा ताब्यात. कोल्हापूर करवीर तालुक्यातील केर्ले येथे मैत्रिणीशी बोलत असल्याच्या कारणातून महेंद्र प्रशांत कुंभार वय सतरा वर्षे सात महिने याला केर्ले येथील चौगुले गल्लीत राहत असलेल्या एका अल्पवयीन मुलाने पूर्णांक शंभर सहस्त्रांश फूट खोल खणीत ढकलून देऊन खून केल्याची घटना करवीर पोलिसांनी उघडकीस आणली. अधिक माहिती अशी की महेंद्र कुंभार आणि मारणारा अल्पवयीन मुलगा हे एकमेकांचे बालपणीचे मित्र आहेत. मयत महेंद्र याचे एका मुलीसोबत प्रेम संबंध होते. त्याच मुलीबरोबर मारणारा अल्पवयीन मुलगा हा त्या मुलीवर एकतर्फी प्रेम करत होता. मयत महेंद्र हा त्या मुलीसोबत फोनवर बोलतो फिरतो याचा राग मनात धरून चार महिन्यापूर्वी दोघांच्यात वाद होऊन एकमेकाबरोबर बोलणे बंद केले होते. तरीसुद्धा मयत महेंद्र हा त्या मुलीशी बोलतो याचा राग मनात धरून त्या अल्पवयीन मुलाने बुधवार दिनांक सहा शून्य चार रोजी महेंद्र याला ठार मारण्याच्या उद्देशाने मोहिते खणीजवळ बोलावून घेऊन महेंद्र कुंभार याला त्याच्या खांद्याला धरून तेथे असलेल्या शंभर फूट खोल खणीत ढकलून देऊन त्याचा खून करून महेंद्र याचा मोबाईल फोडून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला होता. याची फिर्याद करवीर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास जाधव यांनी करवीर पोलीस ठाण्यात दिल्याने दिलेल्या फिर्यादीवरून करवीर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. केर्लेपैकी हनुमाननगर परिसरात असलेल्या खणीत पडलेल्या महेंद्र कुंभार याच्या मृत्यू प्रकरणी करवीर पोलिसांनी केर्ले येथे राहत असलेल्या एका अल्पवयीन मुलाला चौकशीसाठी ताब्यात घेतले होते. त्याच्याकडे कसून चौकशी केली असता त्याने खून केल्याची कबुली दिली आहे. याचा पुढील तपास करवीर पोलीस करीत आहेत.